चला, वाढदिवसाच्या.
हम्म. हो हो, उद्या केक कापायचा बरं का परत गोटीला.
हा,
दोन तर ठेवलं.
या.
हां.
हा, या तुम्ही.
Happy birthday to happy birthday.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
आपले सगळे बर्थडे बॉयचे नेते आपले गोरख भाऊ.
Okay Vinod Sheth. खाऊ नको जरा.
खरं तर एक जून हा राष्ट्रीय वाढदिवस म्हणून साजरा केला तरी चालेल, कारण शिक्षकांच्या आशीर्वादाने आणि खरोखर एक जूनला जे जन्माला आले त्यांना सगळ्यांना तो आपण या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा. आणि इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्याचे लोकप्रिय लाडके आमदार हिरामणदादा खोसकर यांना जन्मदिवसाच्या शुभेच्छा देतोय. म्हणजे बघा, आज रात्री बरोबर बारा वाजेला तालुक्यातील जनतेने आठवणीत ठेवलं, दादांबरोबर माझा वाढदिवस त्यांनी आठवणीत ठेवला आणि इथे आमचा वाढदिवस इथं साजरा केला. त्याबद्दल मी पूर्ण ह्या ते इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघातील जे नागरिक आहे त्यांचे आभार मानतो.
आज खरोखर या ठिकाणी बारा वाजले, परंतु नेते आणि कार्यकर्ते यांचा जिव्हाळा कसा असतो. या इगतपुरीची तोप आणि जिल्ह्याची तोप, कुठलीही कंपनी असो, शेतकऱ्यांचा विषय असो, कुठलाही विषय असो, मजुराचा असो, त्याला वाचा फोडणारे आमचे विनोदभाऊ नाटे असतील. सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. काम करीत असताना करणाराच माणूस चुकतो, न करणारा चुकतच नाही. म्हणून विनोदभाऊकडून माझ्याकडून काही चुकत असेल कळत न कळत या वाढदिवसांनी निमित्ताने आपल्याकडे माफी मागतो. सर्वांना मनापासून खरोखर शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. आणि असाच प्रेम आमच्याकडून कळत न कळत आम्ही चुकलं तरी पदरात गाव हीच अपेक्षा करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.